मार्गशीर्षातले चार गुरुवार महालक्ष्मीची पूजा केली जाते आणि अनेकदा पूजेत असलेले कलशावर ठेवलेले नारळ पूजेच्या आधी, पूजा करत असताना किंवा पूजा झाल्यावर अचानक तडकते, म्हणजेच नारळाला तडा जातो. अशा वेळेस अनेकांचे मन खट्टू होते, मनात पाल चुकचुकते, काही अशुभ संकेत तर नाहीत ना, असा प्रश्न पडायला लागतो. याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात श्रीफळाला अतिशय मान आहे. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम तसंच ओटी भरताना, पूजा करताना श्रीफळ असतंच. तोही बिनपाण्याचा नारळ नाही बरं का, पाण्याने भरलेला नारळ वापरावा असे शास्त्र सांगते. म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे ऐश्वर्य, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतोच. हीच त्या झाडातील खरी श्री. म्हणून ते उत्तम टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा आणि तृष्णा भागवणारं फळ आहे. म्हणून ते फळ श्रीफळ म्हणून ओळखलं जातं. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणांचे निदर्शक म्हणून काही वेळा त्याला दैवत्वही बहाल केलं जातं. आणि त्याची पूजाही केली जाते. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्या तडा जातो तेव्हा भाविकांच्या मनात कुशंका निर्माण होतात आणि त्याच शंकांचं निवारण करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. पूजेत ठेवलेला नारळ हा पूजा करत असताना, पूजा झाल्यावर किंवा पूजेच्या आधी तडकला, तडा गेला तर मन शंकांनी भरण्याचं काहीच कारण नाही, कारण हा कुठलाही अशुभ संकेत नाही. केवळ हवेच्या आकुंचन व प्रसरण पावण्यामुळे नारळाला तडा जातो हे शास्त्रीय कारण आहे. नाही समजलं? थोडंसं सविस्तर सांगते. सहसा थंडीच्या दिवसात किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना नारळाला तडा जाण्याचा प्रकार घडताना दिसतो. थंडीत किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना बाहेरील तापमानात अचानक बदल होतो आणि नारळाचं आतलं तापमान वेगळं असतं. यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळा दाब निर्माण होतो. यामुळेच नारळाला तडा जातो. अनेकदा पूजा एसी खोलीत किंवा हॉलवर केल्या जातात, तेव्हाही हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेलात तर नारळ ओलं करून गोणपाटात ठेवलेलं दिसेल. आणि ज्या दुकानात असे केलेलं नसतं त्याच्या दुकानातील नारळांना भरपूर तडे गेलेले पाहायला मिळतात. त्यामुळे कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली, आता काहीतरी अघटित घडणार, पूजाच बरोबर झाली नाही आपली, देव कोपला आहे यासारखे विचार मनात आणू नका. बिनधास्त राहा. पूजेत ठेवताना नारळ ओला करून ठेवा. म्हणजे सहसा हा तडा जाणार नाही. मनोभावे केलेली पूजा देवापर्यंत नक्कीच पोहोचते हा विश्वास ठेवा. जेणेकरून नारळाला तडा गेला तरी तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही.